मित्रांनो, बकासूरला बघायला गर्दी बघा. सकाळीचा व्हिडिओ पडलाय मित्रांनो, त्याच्यामध्ये जेव्हा बकासूरची एंट्री झालेली तो व्हिडिओ आम्ही टाकलाय. आणि बकासूर आता अड्ड्यामध्ये आलाय आणि अड्ड्यामध्ये आल्यानंतर इथे बघा गर्दी झाली आहे आणि कदाचित आज बकासूरची आपल्याला शर्यतसुद्धा बघायला भेटणार आहे. मित्रांनो, बघा बकासूर.
ए विकेश, इकडे घे, एक मिनिट इकडे घे.
बघा इकडे या साईडला गर्दी, जशी बकासूर जवळ गर्दी आहे तशी इथे मोहिल दादा जवळ सुद्धा गर्दी आहे. सो चला मित्रांनो, आता बकासूरची शर्यत जमलेली आहे आणि बघूया आता आपल्याला कोण आहे पायऱ्यामध्ये आणि कोण समोरून आहे ती गाडी, ती पण बघूया. इकडे बघा, आता मोहिल शेठ स्वतः उतरले.
हा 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 बोला दशरथ. गाडी घेतला बैल काढून
ये ये बकासूरला बघायला आले का मला? मग कसं वाटतं मुंबईमध्ये आले तर?
भारी वाटते.
बघितले नसेल ना याच्या आधी कधी? पहिल्यांदाच बघितलं आणि आज शर्यत पण बघायला भेटेल तुला. आता शर्यतीसाठीच झाले सज्ज पण. तर कसं वाटतं, काय वाटतं तुला गुलाल?
भारी वाटते.
कोणचा गुलाल होईल? बकासूरचा समोरची गाडी आहे त्यांचा कोणाचा होईल? बकासूरचा होईल. आता आपल्याला बकासूरची शर्यत बघायला मिळणार आहे. तर चला आता बघा या शर्यतीचा क्रेज काय असणार आहे तो.
नाही नाही. सो मित्रांनो, येत आहे बघा सर्वांचा लाडका बकासूर आणि चाललंय आता शर्यतीसाठी. आणि पब्लिकचा क्रेज बघा. बघा चाल बघा मित्रांनो. तर मित्रांनो, इकडे बघा, या पब्लिकला कोणीच रोखू शकत नाही, कारण हे रिअल फॅन आहेत बकासूरचे.
राजा सारखे नाही. नाही नाही. नाही आला. सो मित्रांनो बघा, सोनू भोपतरावांचा राजा. सो मंडळी बघा, इथं आपलं सबस्क्रायबर भेटलं.
सगळा व्हिडिओ
दादा, काय सांगशील?
काय नाही, तुमच्या सगळ्या व्हिडिओ बघतो मी.
बघतोय, आवडतात का?
आवडतात खूप, सगळ्या व्हिडिओ आवडतात.
ना आजचा पण हा व्हिडिओ येईल, हो पण नक्कीच बघा का आणि असं सपोर्ट ठेव.
हा, नक्कीच बघणार. हा, सपोर्ट ठेवणार.
चालेल चालेल.
तिकडनं शंकर शेठ या. फक्त दोनच मालक राहतील बस. गजानन शेठ, शंकर मालकचे मालक गजानन शेठ, बाकी कोणच नाही. आणि वैशावल्याचे दोन मालक आणि निर्णय लगेच चला पंच आपण या.
अहो निर्णय मिळेल ना, जरा सहकार्य करा. अहो जरा माईक तिकडे येईल का? थांबा थांबा.
हॅलो, बघा इथे निर्णय द्यायला सर्व अखिल भारतीय बैलगाडा संघटनेची कमिटी आहे, रायगडवाले आहेत, ठाणेवाले आहेत, परंतु इथे ऐका 2 मिनिटं, एक मिनिट, जो काय निर्णय होईल तो मान्य करावा लागेल. परंतु धाग्यावरचे पंच तुमची थोडी चुकी झालेली आहे, धाग्यावाल्यांची थोडी चुकी झालेली आहे, कारण पब्लिकला तुम्ही कंट्रोल केली नाही. अन्यथा एक मिनिट ऐका, निर्णय अजून पाहिला नाही निर्णय कोणी, निर्णय पाहिला जाईल. दोन्ही गाड्या मालक आलेले आहेत, सोनू शेठ आलात, सचिन शेठ आलात, गजानन शेठ आलात. जो निर्णय त्यांच्या समोर होईल आणि लास्टला आपल्या लाईनला दाखवलं जाईल. आणि कोणी आनंद साजरा करायचा नाही, कारण शर्यत ही मैत्रीपूर्व झालेली आहे.
चला जागेवरचे प्रेक्षक मागे घ्या. आमचा विक्रम शेठचा मोबाईल पडले बघा, विक्रम शेठचा फोन पडलाय. विक्रम शेठचा, सुलतान मलेश आमचे मालक विक्रम शेठचा मोबाईल भेटला का रे?
आंबेगाववाल्यांची गाडी निघाली, गाडी चला. आता तुम्ही ठेवले शरद थांबा जरा, थांबा जरा, हा आता शरद उजवी साहेब धन्यवाद.
टेलिकॅम टेलिकॅम बंद करा. बघा निर्णय अजून आलेला नाहीये, सहकार्य करा. मगाशी अभिषेकने जे उल्लेख केलेला आहे, समर्थकांना विनंती आहे, जल्लोष आपण प्लीज करू नका, सहकार्य करा, निर्णय येईल. विक्रम शेठचा मोबाईल पडलेला आहे, कोणाला सापडला असेल तर आपण 5000 रुपये बक्षीस देऊ, पण मोबाईल घेऊन या.
हर्षद पाटील सुपर आपली गाडी निघली, आपल्या गाडी जाईल का?
अहो बाकीच्यांनी मला बाजूला, बाकीच्यांनी त्या तिकडे उपस्थित आहेत, बाकीच्यांनी योजना करू. हा प्रेम पाटील भरोडी आपल्या कॉमेंट बॉक्स मध्ये या. बघा जल्लोष कमी करू नका, जरा सहकार्य करा. वारंवार मी तुम्हाला सूचना कार्य करायचं आहे.
चला, ज्यांच्या शर्ती झाल्या ते गाड्या काढा. ट्रॅफिक होईल या ठिकाणी. समोरचे प्रेक्षक आहेत यांना विनंती करतो, आपण बाजूला व्हा आणि गाड्या ज्यांच्या झाल्या ते बैला भरा. चला आपण.
आपल्याला काय दिसणार आहे?
हा ठीक आहे, आपलं हार्दिक स्वागत आहे. साजन कालसे दादा, मी पंच नाहीये, मी बोलणार आहे. पंच इकडे इकडे इकडे. अहो, कमिटी म्हणजे कॉमेंट्री बॉक्स नाही. इकडे इकडे. भावी शेठला विचारू का पहिले मला?
ऐक ना, बकासूर नंतर गाडी सुटले, pending दिले, निर्णय बघा.
हा, पेंडिंगचा निकाल आमच्यापर्यंत आलेला आहे. पेंडिंगचा निकाल, आनंद साजरा करू नका, मी निकाल सांगतो. पेंडिंगचा निकाल आमच्यापर्यंत आलेला आहे आणि सांगितलेलं आहे की त्याच्यामध्ये उजवी साईड विजय. धन्यवाद. आनंद साजरा करू नका, सहकार्य करा. सहकार्य करायचंय, सहकार्य करायचंय.
मित्रांनो बघा, बकासूर हारलाय तरी इथं लोक बघा, कारण याला म्हणतात रिअल प्रेम असतो जो एका बैलावर, तर तो दाखवतात त्याचं जे सपोर्टर आहे ते हारला तरी. तर बघा मित्रांनो, बकासूर प्रेम आहे याला म्हणतात, कारण एक गुलाल जाऊन काय ना होत. तर बघा मित्रांनो, हारल्यानंतर सुद्धा बघायला पब्लिक इथं. तर याला म्हणतात खरोखर त्यांचा जो प्रेम आहे दाखवतात ते. मित्रांनो, इकडे बघा, राजा बैलाजवळ किती लोक जमलेत.